नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण लांब बाही एक ही चुनी किंवा घडी येऊन न देता लांब बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं हे आपण आज पाहायचं आहे आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. मला एका ताईंची कमेंट आली होती, छातीच्या मापानुसार मी बाही कटिंग करते तरीही माझी बाही कमी पडते. तर पहा, छातीच्या मापानुसार जर बाही कमी पडत असेल तर या इथे मुंडा घेरावरून आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग मुंडा घेरावरून जेव्हा आपण करतो तेव्हा बाही आपली अजिबात कमी पडत नाही किंवा जास्त होत नाही. मागील व्हिडिओमध्ये आपण मुंडा घेराचं मार्किंग कसं करायचं, मुंडा पुढील मुंडा, पाठीमागील मुंडा आणि मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येऊ नये याचं सर्व सोल्युशन आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर त्याचा मी या इथे हा बॅक पार्ट घेतलेला आहे आणि यावरूनच इथूनच आपण या मुंडा घेरावरूनच मार्किंग घेऊन आपण बाहीचं कटिंग करणार आहे. तर बाहीचं कटिंग करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची आवश्यक असते, दंडघेर आणि मुंडाघेर. तर या इथे आज आपण लांब बाही कटिंग करूया. 10 इंचाची बाही आपल्याला कटिंग करायची आहे. तर या इथे पहा, आपला 8.25 इंच या इथे मुंडाघेर भरलेला होता. तरीही मी तुम्हाला या इथे एकदा मुंडाघेर कसा मोजायचा हे मी दाखवते. तर इथे अर्धा इंच या इथे पहा शोल्डर शिलाईमध्ये जातं आणि इथून हा जो बॅक पार्ट आहे, बॅकचा जो मुंडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने इथेपर्यंत असा मोजून घ्यायचा आहे. इथे आपण बाही जोडतो तेव्हा आपण इथूनच मुंडाघेर मोजतो, त्यामुळे आपल्याला इथून मुंडाघेर असा मोजायचा आहे. तर या इथे पहा, इथे स्टिच येतं आपलं बाही जोडताना, म्हणून आपल्याला इथूनच आपल्याला मुंड्याचा घेर मोजायचा आहे. तर इथे पहा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि असा टेप आपल्याला एकदम पकडतच या इथे मुंडाघेर मोजायचा आहे. तर 8.25 इंच या इथे मुंडाघेर आलेला आहे बरोबर. तर या इथे मी तुम्हाला मुंडाघेर कसा मोजायचा हे दाखवलं. बॅक पार्टवरूनच नेहमी आपल्याला मुंडाघेर घ्यायचा आहे, फ्रंट पार्टवरून नाही, कारण फ्रंट पार्टमध्ये आपण आतून हा शेप देतो त्यामुळे हे आकार मोठे होतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे नेहमी आपल्याला बॅक पार्टचा जो मुंडाघेर आहे तो मोजायचा आहे ब्लाऊजवरती आणि ब्लाऊजवरून घेतल्यानंतर तो बॅक पार्टवरती अशा पद्धतीने टाकायचा आहे, जसा आपण या इथे ड्राफ्टिंग केलेलं आहे तसं, आणि त्यावरूनच आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आता या इथे पहा, मी बाही कटिंगसाठी या इथे मी हा पेपर घेतलेला आहे डबल फोल्डमध्ये इथे. तर या इथे आपण ही जी बंद बाजू आहे, या इथे पहा ही बंद बाजू आहे, या बंद बाजूवरती आपल्याला या इथे बाहीची उंची टाकायची आहे. तर लांब बाहीमध्ये शक्यतो चुन्या येतात, घड्या पडतात, फुगा येतो, तर आज आपण लांब बाहीचंच मार्किंग करणार आहे. तर 10 इंच या इथे बाही आहे. तर पहा 1 इंच आपण यामध्ये शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं आपलं आणि वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, त्यामुळे आपण या इथे 1 इंच मार्जिन मिक्स करायचं आहे उंचीमध्ये. तर ही बंद बाजू आहे, या साईडलाच आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर उंचीचं मार्किंग मी अजून एकदा पहा अशा पद्धतीने पॉईंट देऊन घेते. आता हे जे उंचीचे पॉईंट आपण टाकलेले आहेत त्याच्यावरती एक लाईन ओढून घेऊया. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईट टाकायची आहे. या इथे कॅप हाईट जर तुम्ही कमी घेतली, आता आपण लांब बाहीमध्ये 3.5 इंच कॅप हाईट घेणार आहे. तुम्ही शक्यतो छोटी बाही असेल तेव्हा 2.5 इंच कॅप हाईट घेत असाल. सर्वच बाहीमध्ये 2.5 इंच कॅप हाईट घेऊन चालत नाही. जसजशी बाहीची लांबी वाढत जाते तसतसं आपल्याला या इथे कॅप हाईटसुद्धा वाढवावी लागते. जर तुम्ही या इथे 2.5 इंच जर घेतलं तर जो काही एक्स्ट्रा कपडा राहील त्याचा इथे फुगा तयार होतो, चुन्या तयार पडतात, म्हणजे चुन्या येतात, गुड्या पडतात. त्यामुळे आपल्याला लांब बाहीसाठी या इथे 3.5 इंच या इथे कॅप हाईट घ्यायची आहे. आता ही जी कॅप हाईटची जी आपण पॉईंट दिलेला आहे त्यावरती आपण एक रेष ओढून घेऊया. या इथे कॅप हाईटचं मार्किंग झालेलं आहे. कॅप हाईटचं मार्किंग झाल्यानंतर पहा आता या इथे बाहीची रुंदी आपण काढणार नाही, छातीचं माप आपण डायरेक्ट बाहीची घडी म्हणून टाकत होतो, तर आता आपल्याला ते तसं करायचं नाहीये. मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग आहे तर आपल्याला डायरेक्ट मुंड्याचं मार्किंग टाकायचं आहे. तर मुंड्याचं मार्किंग कसं टाकायचं पहा, इथून या इथे पहा, इथं उंचीचं मार्किंग आहे इथेपर्यंत. इथून आपल्याला या रेषेवरती टेप अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि मुंडा घेर बरोबर 8.25 आहे तर इथे 8.25 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तुमचा जर 7.5 आला समजा तर अशा पद्धतीने 7.5 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. तुमचं जे ब्लाऊजवरती माप येत असेल मुंडा घेराचं ते तुम्ही या इथे टाकायचं आहे. तर आपण पाहिलंच आहे 8.25 इंच आपलं मार्किंग आलेलं आहे, तर इथं मी 8.25 इंच टाकलं. इथून आता आपण ही तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे तिरकी लाईन ओढल्यानंतर आता बाहीला आकार कसे द्यायचे पहा. अजून आपण या इथे शिलाई मार्जिन मिक्स केलेलं नाही, जे आपलं ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन असतं ते आपण या इथे मिक्स केलेलं नाहीये.
तर आधी आपण मार्किंग करून घेऊया, ड्राफ्टिंग आकार देऊन घेऊया आणि नंतर या इथे आपण शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. त्याच्या आधी या इथे शिलाई मार्जिन मी मिक्स करत नाही. आता या इथे पहा, जी तिरकी लाईन आहे आपली त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. या पद्धतीने जर बाही कटिंग केलं ना तर एकदम परफेक्ट येतं, आकारही खूप छान येतात. आता इथे पहा, असा टेप दुमडून मी मध्य केलेला आहे आणि या मध्यापासून आपल्याला वरती अर्धा इंच घ्यायचं आहे. तर इथे अर्धा इंच अशा पद्धतीने आणि खालच्या साईडला फक्त पाव इंच आपल्याला या इथे घ्यायचं आहे. इथे अर्धा पाव इंच आणि टोटल आपला जो मुंडा घेर आहे तो 8.25 इंच आलेला आहे. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं आहे, 1 इंच. इथे 10 प्लस 1 11 इंच आपण टोटल उंची घेतलेली आहे. आता बाहीला आकार कसा द्यायचा पहा. हा 1 इंचाचा जो पॉइंट आहे, हा अर्धा इंचाचा जो पॉइंट आहे ते आपल्याला असे जोडायचे आहेत या पद्धतीने आणि हा आकार असा करत करत इथून आपल्याला खाली पाव इंच यायचं आहे आणि मग इथे अशा पद्धतीने जोडायचं आहे. डायरेक्ट असा आकार न्यायचा नाही, नाहीतर इथे फुगा येईल हे लक्षात घ्या. इथून आकार देत देत या पद्धतीने असं पाव इंच आपल्याला खाली जायचं आहे, जास्त नाही. तर हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार कसा द्यायचा पहा. इथूनच अशा पद्धतीने या पाव इंचाचा जो पॉइंट घेतलेला आहे तिथे यायचं आहे आणि इथून असं या इथे आणून जोडला तर अशा पद्धतीने इथे हा जो आकार आहे तो आपला पानाचा आकार तयार झाला पाहिजे. या पद्धतीने इथे आकार द्यायचे आहेत. तर हा आकार आपला एकदम परफेक्ट या इथे आलेला आहे. तुम्ही इथून जरी खाली थोडंसं घेतलं तरीही चालेल. आपल्या नजरेला समजलं पाहिजे की कुठे आकार जे आहेत ते आपले चुकत आहेत. आता इथे पहा दंडघेर घेऊया. दंडघेर इथे आपण 6 इंच घेऊया. इथे मी 6 इंच दंडघेर घेतला. आता मात्र इथे पहा, इथून आपण स्ट्रेट जेव्हा लाईन देतो, तुम्हाला लाईन ओढूनच दाखवते. आता ही लाईन जी आहे ही स्ट्रेट आपण ओढली तर ही स्ट्रेट लाईन ओढल्यानंतर ही लांब बाही असल्यामुळे इथे घोळ येतो, इथे लूज पडतं, इकडे कमी कमी होत जातं, त्यामुळे इथे थोडंसं लूज पडतं. त्यामुळे आपल्याला लांब बाहीला, फक्त लांब बाहीला आकार देताना पहा फक्त पाव इंचाने आपल्याला या इथे आतमध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने हा आकार आपल्याला द्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने फिटिंग करायचं आहे. पहा हा जो मी कर्व घेतलाय, हा कर्व घेतल्यामुळे हे जे कपडा आहे हा एवढा कपडा तिथे टाईट होतं, लूज राहत नाही आणि एवढ्या कपड्याची मग चुनी पडते जर आपण या पद्धतीने आकार नाही दिला तर. हा जो काही एक्स्ट्रा कपडा राहील त्याचा इथं फुगा तयार होतो, चुनी पडते. तर त्यासाठी आपल्याला या इथे अशा पद्धतीने हा जो आकार आहे द्यायचा आहे. या इथे 6 इंच आपण दंडघेर घेतलेला आहे. आता आपलं जे काही तुमचं शिलाई मार्जिन असेल, 1.5 इंच असो किंवा 2 इंच असो, ते इथं घ्यायचं आहे. तर मी 1.5 इंच ब्लाऊजमध्ये वापरते, त्यामुळे मी या इथे 1.5 इंच घेतलं. आता दंडघेराच्या समोरही आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हे आपण जोडलं आणि इथेही आपल्याला याच पद्धतीने करायचं आहे. पहा कटिंग करतानाच आपल्याला बाही थोडीशी या पद्धतीने कटिंग करायची आहे, पण कटिंग केल्यानंतरही आपल्याला फिटिंगमध्ये इथे स्टिच करताना या पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे, फिटिंग करायचं आहे, हे लक्षात घ्या. नाही तर कटिंग करताना आपण या पद्धतीने करू आणि जेव्हा तुम्ही फिटिंग कराल तेव्हा सरळ शिलाई घ्याल तेव्हा इथे प्रॉब्लेम येणारच आहे. तर आता आपण हे कटिंग करूया. आता या इथे पहा, आता हे स्ट्रेट हे असं लांब बाहीमध्ये आपल्याला ठेवायचं नाही, पाव इंच खाली यायचं आहे आणि इथून असं करायचं, म्हणजे इथे बाहीमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही, फुगा येत नाही. तर मी काय काय सोल्युशन सांगितलं तुम्हाला. इथे आकार देताना असे लांबून द्यायचा नाही, इथून आतून द्यायचा. इथे जेव्हा आपण फिटिंग करू त्यावेळेस इथेही अशी थोडी गोलाकार शिलाई द्यायची. हा झाला दुसरा पॉईंट. आणि इथून थोडा आपल्याला तिरकं खाली यायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. तर या इथे पहा दिसतानाच किती डायग्राम आपला छान दिसत आहे.
बाहीच्या आकारावरूनच समजतं की बाही आपली किती परफेक्ट आलेली आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने आपली ही स्लीव्ज तयार झाली. आता या इथे एक नॉच देऊन घ्यायचा सेंटरला. या इथे शिलाई मार्जिन आहे आपलं, इथेही नॉच देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि बाही ओपन करायची आणि हा जो पुढचा आकार आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थितपणे कट करून काढायचा आहे. तर पहा, हा आकार आपला कट होऊन निघाला. तर पहा इथे या पद्धतीने ही बाही तयार झाली. तर आहे की नाही सर्वात सोपी पद्धत? तर या पद्धतीने तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.